पण आता अ, राणीविषयी किंवा एकूणच चित्रपटाविषयी लोक बोलतायत, तर तुझ्या भूमिकेविषयी तुला काही फोन्स येत आहेत का किंवा तुला काही मेसेजेस येत आहेत का?
हो, म्हणजे मला पहिला फोन आमच्या पुण्याच्या ताईचा आला आणि ती म्हणली, ताई पिक्चर भारी आहे, पण तुम्ही त्यात जेवढ्या ओरडता तेवढा खऱ्या आयुष्यात तुमचा कधी आवाज ऐकला नाहीये मी. <laughs> तर मी म्हटलं नाही, ती ती पडद्यावरची राणी आहे, मी वेगळी. ती म्हणली नाही नाही ताई मजा आली खूप.
ओके, म्हणजे तुझ्या आशाताईने तुला दिलेला हा अभिप्राय. क्या बात आहे.
हां, त्यांचं त्यांची कॉम्प्लिमेंट आणि आमच्या सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणी गँग, माझ्या विविध ठिकाणी माझ्याबरोबर काम करणाऱ्या मदतनीस, त्यांनी आपापल्या पद्धतीने सिनेमे बघितले, अप्रिसिएशन मिळालं. किंवा जिथे जाऊ तिथे असं म्हणतात की म्हणजे जर ति-, तिकडच्या राणीने सिनेमा बघितला असेल तर त्यांनी त्यांच्या आशाताईला घेऊन सिनेमा बघितलाय, तिकडच्या आशाताईने सिनेमा बघितला, आमची राणीताई अशीच आहे असं सांगतात. तर तो जो मला त्यात या सिनेमाची पॉवर अशी वाटते की रिलेटेबिलिटी खूप आहे सिनेमाला, प्रत्येकाला आपल्यातलं काहीतरी पडद्यावर दिसतंय आणि त्यामुळे इमोशनली कुठेतरी एक कनेक्शन होत आहे त्या सिनेमातल्या व्यक्तींचं.
खूप आहे. दिसतंय.
म्हणजे फक्त बायकांचं असं नाही, त्यातले सिच्युएशन्स घरातल्या प्रत्येकाला आपल्याशा वाटतायत आणि कितीतरी जण आपल्या घरात जे मदतनीस आहेत, आपले जे बॅकबोन्स आहेत, सपोर्ट सिस्टीम्स आहेत, त्यांना घेऊन हा सिनेमा बघतायत आणि एकत्र मजा करतायत आणि याची मला जास्त गंमत वाटते.
खरं. प्रत्येक घरात आता एक आशाताई आहेत आणि जेव्हा आपण बिझी होतो तेव्हा आपल्या आशाताईंवरचा भार वाढतो, त्यांना आपण काही सल्ले देतो किंवा कधी कधी त्या आपल्याला सल्ले देत असतात. तर तुझा आशाताईंचा अनुभव कसा आहे?
आता माझ्याकडे कसं आहे की माझ्या पुण्यामध्ये, मुंबईमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे माझे सपोर्ट सिस्टीम्स आहेत. पण आमची जी तृप्ती आणि दीपा ज्या पुण्याला आहेत, ज्या आईबाबांबरोबर असतात आणि आईबाबा इकडे असतात तेव्हा मग त्या त्यांना तिकडे घर बघतात, झाडं बिडं सगळं, तर त्यां-, त्यांचा खरंच सपोर्ट आहे की नुसता एक फोन जरी म्हणजे आईबाबांना माहीत नसतो अशा वेळेसही आम्ही एकमेकींना फोन करतो की तृप्ती ओके चाललंय ना सगळं, हो ताई काही काळजी करू नका ओके. म्हणजे इतकं आमच्या घरात दीपा आणि तृप्तीचं हे आहे की अं, माझी जी मांजर आहे झेंडू लाडकी, तीही त्यां-, म्हणजे एक ती आल्या आल्या अर्धा तास तिच्याशी खेळते. म्हणजे सगळं टाइम टेबल आहे की तिने काय काय करायचं सगळं.
क्या बात आहे.
किंवा दिवाळीत जर आम-, मी घरी जाणार नसेल तर वरचे कंदील आईबाबांना लावून देणे, डेकोरेशन करणे, माझे वाढदिवस असतील तर केक आणणे, हे सगळं अत्यंत प्रेमाने कौतुकाने. आणि हेच नाही, आमच्याकडे खरं तर जुनी परंपरा आहे, कारण आई आणि बाबा दोघंही वर्किंग असल्यामुळे आमच्या, आम-, आम्ही चिंचवडला राहायचो आधी, तिकडेही आमच्याकडे पूर्वी खूप छान एक मावशी काम करायच्या, खूप मदत, म्हणजे मदत म्हणजे ते मग घरच्यासारखं होतं. आणि ह्या काही सांगायच्या किंवा शेअर करायच्या गोष्टी नसतात, पण ती त्या सगळी मंडळी म्हणजे घरी जा एकमेकांच्या जाईपर्यंत ते सगळं असतं. आणि अजूनही जुनी मंडळी टचमध्ये आहेत, त्यावरूनच कळतं की आईचं त्यांचं बॉन्डिंग काय असेल किंवा त्यांनी काय शेअर केलं असेल तो बॉन्ड, त्यामुळे छान वाटतं.
अगदी.